आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. या तारखेपर्यंत हे काम करा पूर्ण, अन्यथा योजनेचा लाभ मिळणार नाही. जाणून घ्या संपूर्ण माहिती. 7 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे कर्मचारी आणि खातेदारांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ELI योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी UAN सक्रिय करणे आणि बँक खात्यासह आधार सीडिंगची अंतिम मुदत पुन्हा एकदा वाढवण्यात आली आहे. आता कर्मचारी 15 मार्च 2025पर्यंत काम पूर्ण करू शकतात. EPFO UAN ELI same. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने जाहीर केली माहिती. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने नुकत्याच जारी केलेल्या परिपत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. यापूर्वी 15 फेब्रुवारी 2025 ही अंतिम मुदत होती. हे लक्षात ठेवा की ELI योजनेचा लाभ घेण्यासाठी EPFO सदस्यांना त्यांचा युनिव्हर्सल खाते क्रमांक सक्रिय करणे आणि त्यांच्या बँक खात्याशी आधार लिंक करणे अनिवार्य आहे. जर UAN कार्यान्वित नसेल तर कार्यरत कर्मचारी ELI योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. ELI योजनेचे काय आहे? भारत सरकारने 2024-25 अर्थसंकल्पात रोजगार लिंक्ड इन्सेंटिव्ह ELI योजना जाहीर केली आहे. पुढील 2 वर्षात 20 दशलक्ष नोकऱ्या निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत रोख लाभ मिळवण्यासाठी कर्मचाऱ्यांना त्यांचे UAN सक्रिय करणे आणि ते त्यांच्या बँक खात्याशी आधाराशी लिंक करणे आवश्यक आहे. ELI योजनेमध्ये तीन प्रकारच्या योजनांचा समावेश आहे. A, B आणि C. या तिन्ही योजनांचा उद्देश रोजगार निर्मितीला चालना देणे आणि नवीन कर्मचाऱ्यांना आर्थिक सहाय्य देणे हा आहे. यामध्ये 2 लाख कोटी रुपये खर्च करून 5 वर्षात 4.1 कोटी युवकांसाठी रोजगार, कौशल्य आणि इतर संधी निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. EPFOच्या प्रत्येक सदस्याला UAN आधारशी लिंक करणे आवश्यक आहे, जे एकाच विंडोमधून अनेक सुविधा मिळवण्यासाठी सदस्य पोर्टलवर लॉग इन तयार करून सक्रिय केले जावे. या योजनेअंतर्गत पहिल्यांदाच नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना 15,000 रुपयापर्यंतचा पगार 3 हप्त्यामध्ये दिला जाईल. हे पैसे थेट आधाराशी जोडलेल्या बँक खात्यात जातील. या योजनेत नियोक्ता आणि नवीन कर्मचाऱ्यांना 4 वर्षासाठी EPFO योगदानावर प्रोत्साहन मिळेल. यामध्ये सरकार प्रत्येक नवीन कर्मचाऱ्यांसाठी 3,000 प्रति महिना देणार आहे. नियोक्ते अधिक लोकांना कामावर ठेवण्यास सक्षम असतील. 1 लाख रुपयापर्यंत पगार असलेले कर्मचारी देखील याचा लाभ घेऊ शकतात. UAN क्रमांक कसा सक्रिय करायचा? सर्वप्रथम EPFO website epfindia.government.inवर जा. सेवा विभागात कर्मचाऱ्यांसाठी क्लिक करा. यानंतर सक्रिय UANवर क्लिक करा. 12 नंबरचा UAN number टाका. सर्व माहिती भरा. खाली दिलेल्या घोषणेच्या चेकबॉक्सवर क्लिक करा आणि गेट ऑथॉरिजेशन पिन बटनवर क्लिक करा. आता OTP भरा आणि सबमिट बटनवर क्लिक करा. अशा प्रकारे तुमचा UAN सक्रिय होईल.